Rahaupdatenews.
Massajog गावच्या संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांकडे मागणी. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच व मराठा चळवळीतील कार्यकर्ता संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची भर दिवसा निर्घृण हत्या करण्यात आली असून ही लोकशाहीची हत्या आहे. ज्या आरोपींनी निरपराध सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली त्या आरोपींना स्थानिक राजकीय नेत्यांचे अभय असल्यानं अशा जातीवादी राजकीय नेत्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच मस्साजोग गावच्या संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीनं दिनांक 13 डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना तहसीलदार चाळीसगाव द्वारा करण्यात आली आहे. मराठा चळवळीतील लोकनियुक्त सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देऊन महाराष्ट्र सरकारनं संपूर्ण मराठा समाजाला न्याय द्यावा, अन्यथा लोकशाही व प्रशासनावरचा विश्वास जनतेचा उडाल्याशिवाय राहणार नाही. तसेच संतोष देशमुख यांच्या खुनाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला आणि मराठा समाजाला न्याय द्यावा, अन्यथा राज्यभर मराठा समाज रस्त्यावर उतरून राज्य सरकारला यांची जागा दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. समाजाला घातक असलेल्या अशा गुन्हेगारांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा होण्याची मागणी चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदार प्रशांत पाटील द्वारा मागणी करण्यात आली आहे. तसेच 40 गावात सकल मराठा समाजाच्या वतीनं हत्याचा निषेध करण्यात आलाय. निवेदनावर गणेश पवार, दिलीप पाटील, अरुण पाटील, खुशाल भिडे, PN Patil, Vilas Patil, Dilip Birajdar, Yogesh Patil, Mukund Pawar, Bharat Navale, Deepak Deshmukh, Kailas Patil, Yogesh Patil, Ravindra Gaikwad, Kunal Patil, Sunil Chavan, RB Jagtap, doctor Ajay Patil, Ashok Bhosale, Dilip Pawar, Anmol Pawar, Vijay Pawar, Ananda Pawar यांना नाना नवले, नाना कापसे यांच्या स्वाक्षऱ्या. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Kaij तालुक्यातील मस्साजोग येथील मराठा सेवक, त्याचबरोबर लोकनियुक्त सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या हत्येच्या निषेधार्थ आम्ही आज सकल मराठा समाज व मराठा सेवा संघाच्या वतीने तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन मागणी केली आहे की तात्काळ मारेकऱ्यांना अटक करून लवकरात लवकर फाशी देण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्रभर मराठा समाज पेटून उठेल आणि ही झळ राज्य सरकारला पोहोचेल. त्यामुळे लवकरात लवकर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देऊन मारेकऱ्यांना फाशी देण्याची मागणी या ठिकाणी आम्ही केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.